भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मोठे करण्यात माता भीमाबाई आंबेडकर यांचा मोलाचा वाटा आहे. त्यांचे सातारा येथील स्मारक भव्य दिव्य होण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगितले. माता भीमाबाई आंबेडकर यांचे सातारा येथील स्मारकाच्या जागेची पाहणी श्री आठवले यांनी केली. यावेळी ते बोलत होते. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे प्राथमिक शिक्षण साताऱ्यात झाले. माता भीमाबाई आंबेडकर यांचे सातारा येथील स्मारक भव्य दिव्य होण्यासाठी शासनाकडून निधी मिळवून देण्याचा प्रयत्न केला जाईल. त्याचबरोबर स्मारकाला लागणाऱ्या अतिरिक्त जागेबाबत स्थानिक प्रशासनाचेही सहकार्य घेऊ, असेही केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी स्मारकाच्या जागेची पाहणी करताना सांगितले.
स्मारक उभा करायचं, मग आपली जेवढी जागा होती त्या सगळ्या जागेत बांधकाम केले. आता गव्हर्नमेंटचे पैशाचा अडचण काय झाली की टीपी मंजूर दिली जाते या प्लॅनला.
कोण कोण करतोय ते? कोण?
नाही, मग टीपी वाल्याने काय म्हणतात की हे नियमातच बसत नाही. इकडं हे इकडं जागा सोडायला पाहिजे, हे अजित इकडं जागा सोडायला पाहिजे, इकडं जागा सोडायला, इकडून सोडली जागा, पण दोन्ही बाजूने तिन्ही बाजूने जागा सोडली नाही. त्याच्यामुळे टीपी परवानगी देत नाही. टीपीचा प्लॅन मंजूर झाल्याशिवाय सरकार पैसे
जागा आहे किती? जागा आहे किती? इकडची बाजू कोणाची आहे?
नाही, बाजू दुसरीची प्लॉट आहे, खूप बाजारभाव किंमत आहे. त्याच्यापूर्वी
आपण फडणवीस साहेबाला तुम्ही आपण ते म्हणले होते ते.
भेट दिलेली आहे. समाज कल्याण काय म्हणते की हे तुमचा प्रॉब्लेम सोडवा, आणि हा प्रॉब्लेम सोडवायचा तर काय झालं की पलीकडे प्लॉट आहे, तिकडे प्लॉट आहे, इथं इथे ही तरी आपण एक्झाम्शन करून घेतले. म्हणजे इथून 42 मीटर परवा
देत आहे ना म्हणायला.
पर्याय तो
त्याला पैसे घ्या ना, दुसरी जमीन घ्या म्हणा तुम्ही.
पैशाचा प्रॉब्लेम तर तो सुटतो का मार्केट
चला इकडे मोठं
घे बाबा, शूट घे, पुढे जाऊन घे. इकडे साहेबांकडे.
साहेब आले.
सर, असं असं दादा, तुम्ही थोडा सोडा.
बांधकाम येते का?
बांधकाम होतं त्याचा.
बांधकाम येते का?
हा साहेब, येते येते.
ओके.
चाला साहेब.
तर आज आपण भीमाई स्मारकाला भेट दिलेली आहे. एक तर भीमाई या बाबासाहेब आंबेडकरांच्या मातोश्री होत्या आणि साताऱ्यामध्ये ज्या वेळेला या ठिकाणी सुभेदार रामजी आंबेडकर इथं आले होते आपल्या आर्मीच्या सर्व्हिसनंतर, त्यावेळी इरिगेशनमध्ये काम करत होते. बाबासाहेब आंबेडकर इथल्या शाळेमध्ये जायचे आणि त्या काळामध्ये भीमाईचं जे मृत्यू झाला आणि साताऱ्यामध्ये हे त्यांचं जे स्थळ आहे.
1800. 1856ला.
1856ला त्यांचा मृत्यू झाला होता. पण या ठिकाणी भीमाई जे स्मारक आहे ते उभं राहत नाही आहे. एकतर बाबासाहेब आंबेडकरांना मोठं करण्यामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे आणि त्यांचं स्मारक अजून होत नाही ही एक आपल्यासाठी आश्चर्याची गोष्ट आहे. एकतर महाराष्ट्र सरकारच्या वतीने या ठिकाणी पार्थ बोळके याचं काम बघताय आणि याला एक 100-200 कोटी रुपये देऊन आजूबाजूची जमीन जी आहे ती देऊन या ठिकाणी भव्य दिव्य असं स्मारक उभं करावं म्हणून मी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना भेटणार आहे. आणि याचं स्मारक जे आहे ते आता कुठला वाद इथं राहिला नाही आहे. पार्थ बोळके सगळं कामं बघतायत. राज्य सरकारने मॅक्झिमम पैसे देऊ आणि महानगरपालिका, नगरपालिका आहे, कलेक्टर ऑफिस आहे, त्यांनी सहकार्य करून हे स्मारक भव्य दिव्य झालं पाहिजे अशी आपली भूमिका आहे आणि त्यासाठी नक्की मी प्रयत्न करणार आहे.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.